So the butterfly, hello boy. What a camouflage, huh? It was white. It is, you know, it is slightly getting darker. First time I saw a butterfly changing color, huh? It was pure white when it came here. But now it is dwelling with the camouflaging with the environment, huh? ये पूरा सफेद था जब आया था तब. फर्स्ट टाइम देख रहा हूँ मैं. Butterfly also changing colour, first time.
काय आहे, मोर आहे काय आहे?
नहीं नहीं.
Butterfly आहे, पांढरं होतं पण ते रंग चेंज करून राहिला आहे. First time I saw this.
कुठे?
हे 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 बटरफ्लाय ते बघ, स्लोली स्लोली हे स्लोली बघ, ब्लॅक व्हायला लागलं ते खालनं.
हाँ, पूरा पूरा अरे हाँ, पूरा वाइट था जबकि ये
पूर्ण व्हाईट.
कुठे?
चेंज करतं का?
हो का, म्हणजे this is first time I am seeing.
हा
हे जे बटरफ्लाय आलं, हे पहिलं पूर्ण पांढरं होतं आणि खाल आता कुठे गेलं, थांबा, आता खालून त्याचा रंग काळा काळा व्हायला लागला.
हा हा हा.
Changing its colour.
<laughs>
हो, काळा होता.
पूरा वो हम्म,
ए व्हाईट होतं पागल, ए व्हाईट था ना, पूरा ब्लॅक हो रहा है. That is why I am focusing on it. पूर्ण खालचं पूर्ण ब्लॅक झालं.
तर तो उघडेल ना, काळा होऊन जाईल पूर्ण.
हा आतमध्ये काळा आहे पूर्ण, बाहेरनं पूर्ण पांढरं होतं. आता slowly.
मला वाटतं त्याचं सूर्याच्या किरणामुळे वगैरे असं काहीतरी चेंज होत असेल का वगैरे, म्हणजे intensity, velocity Velocity किंवा रेज वगैरे पडल्यामुळे वगैरे pigment असेल.
We have no idea, we have no idea. हा हो, नाही, कारण की we know chameleon changes his colour, chameleon for example, but this is the first time.
आपण त्याच्या त्या पण ते ते हे बघावं लागेल की सूर्याच्या दिवसा दिवसा बदलवतात का की नाही, नाईटला बदलतात का?
हा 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 हो हो तेही बरोबर.
होऊ शकते कदाचित की त्यांच्यामध्ये अशी कुठली वेवलेंथ आहे की सूर्यातून ते अब्सॉर्ब करते आणि त्याच्यामुळे त्याचे ते चेंज होतात, ultraviolet, U V, I R असं असतं ना.
बरोबर, तेही बरोबर आहे. हा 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 हो हा, maybe this is a possible, this is possibility. Yes, I agree with you. Thank you, thank you sir.
<laughs> मला सहज असं वाटलं वगैरे की हे काहीतरी सायंटिफिक रिझन असायला पाहिजे,
हा हो, ऑब्व्हियसली ऑब्व्हियसली.
आपल्याला नाही माहित जास्त वगैरे.
हो, ते खालचा एरिया पूर्ण काळा झाला आता बघ.
काळा आहे म्हणजे तो काहीच अब्सॉर्ब नाही करत असं झालं.
नाही नाही, पहिले आला तेव्हा पूर्ण पांढरं होता
पूरा वाइट होता, देखने जा रहा था.
हम्म.
आणि आता त्याचं व काठ काठ सुद्धा काळे व्हायला लागले.
अं,
म्हणजे
एकदा असं या फ्लायर मी टाकलं होतं तर कोणतरी म्हणत होते वगैरे दिसे ए आय का इफेक्ट्स आहे वगैरे, लोगों ने असं बनाय वगैरे असं टाकलं होतं त्यांनी वगैरे.
हां हा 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 हा
पण त्याच्यात इतके सुंदर डिझाईन असे कलर होते, इतके सुंदर
हा हो हो
हम्म, यस सर.
डिझाईन होते वगैरे, जसं साडीवर वगैरे वेगळे होते ना,
हा हो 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 हो
वैसे ही डिजाइन था, ये भी वैसे डिजाइन एकदम बिल्कुल.
तशा टाईपचे तशाच टाईपचे होते वगैरे.
मग हा पूर्ण पूर्ण ब्लॅक झाला.
तर त्याच्यात असे आणि इतकं दिसायला डोळ्याला
यदि इसका वो
If if हा देखो.
इतकं दिसायला सुंदर होतं वगैरे.
हम्म.
<clears throat>
इकडे साप राहतो. इकडे नका.
हो, माहिती आहे सर. व्हाईटचं ब्लॅक होऊन राहिलंय.
हाँ.
White butterfly is getting converted to black butterfly.
Oh.
First time I I am seeing butterfly changing colour. आणि आम्ही धंतोलीत राहतो.
कुठे राहणार तुमचं? हां. छोटी मोठी?
You see, मोठी, काँग्रेस नगरला. ठीक आहे, चल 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 बेटा, राहू दे.
बेटा.